नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा रविवारी नागपूर येथे पार पडला. गेले चार दिवस महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात कोणाकोणाला स्थान मिळेल याची जोरदार चर्चा राज्यभर रंगली होती. राज्याच्या राजकारणात नेहमीच दबदबा ठेवणाऱ्या सांगली जिल्ह्यातून कोणाला या मंत्रिमंडळात स्थान मिळेल याबाबत कार्यकर्त्यांना उत्सुकता लागून राहिली होती. मिरजेचे सलग चार वेळा निवडून आलेले मातब्बर आमदार व माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, सांगलीतून हॅट्रिक करून निवडून आलेले व आर एस एसचा भक्कम पाठिंबा असलेले सुधीर गाडगीळ, तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतील असलेले व फायर ब्रँड नेते अशी ओळख असलेले गोपीचंद पडळकर या तिघांच्या नावाची मंत्रिपदासाठी जोरदार चर्चा होती. यातील दोघांना किंवा किमान एकास मंत्रिपद मिळेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी नेहमीप्रमाणे धक्कातंत्राचा वापर करत नव्या मंत्रिमंडळात सांगली जिल्ह्यातून कोणालाही संधी दिलेली नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातून तब्बल दहा आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागली असली तरी सांगली जिल्ह्याची झोळी मात्र यावेळी रिकामीच राहिलेली आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सांगली जिल्ह्यातील एखादे तरी नाव मंत्रिपदासाठी जाहीर होईल याची उत्कंठा लागलेल्या कार्यकर्त्यांच्या पदरी अखेर निराशा आली आहे. अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपली निराशा बोलून दाखवली तर बहुतांशी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्टपणे दिसून येत होती. सांगली, मिरज व जतमधील अनेक उत्साही कार्यकर्ते मोठ्या संख्येने कालच नागपूरकडे रवाना झाले होते. मात्र आपल्या जिल्ह्यातील नेत्याला संधी मिळेल या अपेक्षेने लांबचा पल्ला गाठलेल्या या कार्यकर्त्यांच्या पदरी मात्र घोर निराशा आली आहे. मिरज मतदारसंघातून सलग चौथ्यांदा व जिल्ह्यातून सलग पाचव्यांदा निवडून आलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून सांगली जिल्हा पालकमंत्री म्हणून चांगली कामगिरी केलेले तसेच सर्वसामान्य जनतेसाठी आपलेसे असणारे डॉक्टर सुरेश खाडे यांना ज्येष्ठ म्हणून व आजवरच्या उत्तम कामगिरीचा विचार करून पुन्हा संधी दिली जाईल अशी सर्वांनाच खात्री होती. मात्र अखेरच्या घटकापर्यंत त्यांचे नाव जाहीर न झाल्याने खाडे यांचे समर्थक, मिरजेतील पदाधिकारी व कार्यकर्ते निराश झाले. सांगली मतदारसंघातून हॅट्रिक करून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले व आर एस एसचा भक्कम पाठिंबा असलेले कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना निदान यावेळी तरी संधी मिळेल अशी अटकळ बांधली जात होती. मात्र यावेळीही त्यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवले गेल्याने सांगलीत देखील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यात नाराजी दिसून येत होती. जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे फायर ब्रँड नेते व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी अशी ओळख असलेले आमदार गोपीचंद पडळकर यांचा मंत्रिमंडळात समावेश निश्चित समजला जात होता. मात्र त्यांच्या पदरीही निराशा झाली आहे. मंत्रिमंडळात सांगली जिल्ह्याला डावलले गेले असल्याबाबत भाजपच्या काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता पक्षाच्या संघटनात्मक कामात काही ज्येष्ठ आमदारांना जबाबदारी देण्यात येणार असल्याचे तसेच अडीच वर्षानंतर मंत्रिमंडळात फेरबदल करून अन्य लोकांना संधी देण्यात येणार असल्याचे पक्षाचे धोरण असल्याचे सांगण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून नव्या व जुन्या चेहऱ्यांचे मंत्रिमंडळ स्थापन केले असल्याचे काही नेत्यांनी सांगितले. Bureau report, seven star news.